मनातला. तो वारकरी आपल्या मित्राला सांगतो की अरे, तू ज्ञानोबारायांच्या वारीला चाललाय ना, मला आता आळंदीला येता येत नाहीये ना, माझा हा निरोप माझ्या ज्ञानोबारायाला दे. काय भाव आहे बघा सुंदर. हा भाव माझा मनातला, माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला, निरोप माझा, निरोप माझा देऊनी जा. मी नाही आलो आळंदीला. शास्त्रीजी, माझे ज्ञानोबाराय हयात असताना माऊलींच्या झोळीमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना माती टाकावी मायबा, काय आयुष्य झेललं असेल, पण फक्त आणि फक्त तुमच्या आमच्यासाठीच खऱ्या अर्थानं जगले. तुमच्या आमच्यासाठी जगाच्या कल्याणा संताच्या विभूती आणि देह कष्टविती परोपकारी. काय हाल सोसले असतील, पण सांगेल द्या हो, तो वारकरी माझ्या ज्ञानोबाईला खऱ्या अर्थानं निरोप सांगतोय. हा मा भाव माझ्या मनातला, माऊलीस माझ्या देऊनी जा. मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडिला धरणीवरी, हा देह पडिला धरणीवरी, तरी हातात माझ्या माऊली, तरी हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हा भाव माझा अंतरीचा, माऊलीस माझ्या घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.